अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त हेलिकॉप्टरमुळे वाढेल सैन्य दलाची ताकद. भारतीय सैन्य दलाच्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये कॅट्समध्ये झालेल्या दीक्षांत समारंभात लष्करी ताकद वाढवण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान व आधुनिक हेलिकॉप्टरचा सहभाग महत्त्वाचा ठरणार असल्याचं प्रतिपादन आर्मी एव्हिएशन कॉर्प्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विनोद कुमार नांबियार यांनी केले. नाशिक रोड येथील कॅट्समध्ये झालेल्या या समारंभात कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्स बेचाळीस, Aviation Helicopter Instruction Course forty one आणि Basic Remotely Piloted Aircraft System Course four मधील प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाला ब्रिगेडियर सत्यवीर शौकीन, महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. लेफ्ट जनरल नांबियार यांच्या हस्ते उत्कृष्ट प्रशिक्षणार्थ्यांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश. लेफ्टनंट जनरल नांबियार यांनी सांगितले की अपाचे ए एच सिक्स्टी फोर आणि प्रिडेटर एम क्यू नाईन बी सारख्या अत्याधुनिक लढाऊ हेलिकॉप्टरच्या समावेशाने लष्कराच्या सामर्थ्यात मोठी वाढ होईल. याशिवाय आत्मनिर्भर भारत उपक्रमाअंतर्गत भा- पायाभूत सुविधांचा विस्तार आणि नवीन फ्लाइंग सिम्युलेटर विकसित करण्यावर भर देण्यात येणार आहे. कॅट्सने प्रशिक्षण क्षमतेत महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या असून आर्मी एव्हिएशनमुळे भारतीय लष्कर जागतिक पातळीवर उच्चतम स्तर गाठत आहे. नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करून प्रशिक्षण अधिक प्रभावी करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. उत्कृष्ट प्रशिक्षणार्थ्यांचा गौरव. कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्स कॅप्टन सक्षम गोसावी सर्वोत्कृष्ट विद्यार्थी, Aviation Helicopter Instructor Course Captain Henry Henry Rajani, R P A S Pilot Course Major Arvind Puri, Observer Stream Major Tufail Ahmad. Nepal, Nigeria आणि भारतीय नौदलाच्या अधिकाऱ्यांसह चार महिला अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टर पायलट पदवी प्राप्त केली आहे. समारंभात ॲडव्हान्स्ड लाईट हेलिकॉप्टर ध्रुव आणि रुद्र यांची प्रात्यक्षिकेही सादर करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.